नमस्कार, पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे आजच्या आपल्या छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर आज आपण अम्ब्रेला कट टॉप कटिंग कसा करायचा तो पाहणार आहोत. तर शिवून दाखवलेला आहे हा मी. तर हा पुढचा भाग आहे आणि हा आहे पाठीमागचा भाग. तर मी शिलाईचा व्हिडिओ काही बनवलेला नाही, पण कटिंगचा व्हिडिओ बनवलेला आहे एकदम सोप्या पद्धतीने. चला तर मग सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर आपण इथं अस्तर घेणार आहोत. तर ही साडीचा टॉप आहे. साडी जे आपण जी साडी चांगली वापरलेली आहे ती साडीचा आहे. तर हे अस्तरचं कापड आहे. तर सगळ्यात अगोदर मी वरचा भाग कट करून घेणार आहे. तर वरचं कारण कापड 2 मीटर घेतलेलं आहे अस्तरचं, आणि अगोदर आपण वरच्या भागाला जेवढं लागतंय ना कापड तेवढं आपण माप टाकून कटिंग करून घेतलेलं आहे. तर अगोदर मी कट करून घेते आणि ते साईडला करते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की पुढचा भाग कसा कट करायचा आणि खालचा अम्ब्रेला कट कसा करायचा. तर हमेशासारखा आपण ना वरचं ब्लाऊज कसं घडी टाकतो तसं दोन पदरी टाकायची, बंद बाजू आपल्याकडे, ओपन बाजू पलीकडे घ्यायची. तर इथं मी बोटनेक करणार आहे. तर बोटनेक 4 घ्यायचा आणि शोल्डर आहे तो आपण 13 इंच घेतलेला आहे. तर शोल्डर 13 घेतलेला आहे आणि आता शोल्डर मुंड्याच्या बाजूला आपण अर्धा इंच खाली घ्यायचं आणि तिथून पुढं आपण मुंडा टाकायचा. तर मुंडा 6 इंच घेणार आहे आपण. तर मुंड्याला थोडीशी लुजिंग देण्यासाठी 6 इंच आणि आपण ही साईज आहे 34 साईजचा, म्हणजे 8.5 आपण छातीचा भाग टाकणार आहे. शिलाई मार्जिनसाठी 1 किंवा 1.25 इंच सोडायचा आपण. आणि आता आत मुंड्याच्या बाजूला बाहेरच्या बाजूला अर्धा इंच गोलाई द्यायची आणि गोल करून घ्यायचा. हा झाला नरकट मागच्या बाजूचा. आणि आता पुढच्या बाजूचा पण आपण इकडच्या बाजूला अर्धा इंच देऊन आपण नंतर कटिंगच्या टायमाले गोल आकार देऊन करणार आहोत. तर आता इथं मी तर बोटनेक हा जास्त खाली नसतो, तर 4 इंचच खाली पण मी घेणार आहे शिलाईबरोबरच. तर 4 इंच खाली घेऊन 4 इंच असाच घेणार आहे. बोटनेक हा वरती असतो, तर आकार देऊन घेणार आहे खाली, फक्त कट नंतर करणार आहे. तर आता उंची घ्यायची आपण 14 इंच वरच्या भागाची, 1 इंच शिलाई मार्जिनसाठी आणि खालचा भाग कट करून द्यायचा. तर 14 इंच घेतलेला आहे चालू आणि 1 इंच शिलाईसाठी. त्यानंतर मग आता कंबर आहे आपली 28 इंच, तर 28चा 14 घ्यायचा, 7 1 इंच डॉटसाठी 8 टाकायचं आणि शिलाई मार्जिन जेवढा ठेवायचा आहे तेवढा आपण ठेवायचा. तर आता इथं मी जी लाईन ड्रॉ करते ही फिटिंगची लाईन आहे आणि जी दुसरी लाईन ड्रॉ करते ही मी शिलाईची आहे. आणि वरती कमरेच्या बाजूला अर्धा इंच वर करायचा आणि गोल आकार द्यायचा, म्हणजे कसं खाली वर होत नाही शिवल्यानंतर. तर आता ही खालचं एक्स्ट्राचं कापड कट करून टाकते मी आणि नंतर मग आपण ही कटिंग करून घेणार आहोत टॉपचा वरचा भाग. तर ही मुंड्याची साईड आणि हा अर्धा इंच खाली द्यायचा म्हणजे व्यवस्थित सफाई बसते म्हणून. तर आता इथं मी गळा नंतर कट करून कट करणार आहे. हे अस्तरचं कापड आहे आणि जे आपण मेन फॅब्रिक आहे ना, जे साडीचं कापड, ते जोडल्यानंतर मग मी गळा कट करणार आहे. तर आता हा आहे पुढचा भाग, पाठीमागचा भाग साईडला ठेवायचा. आता पुढचा अर्धा इंच आपल्याला गोलाई द्यायची आणि कट करून टाकायचं, म्हणजे इथं आपल्याला मुंड्याच्या बाजूला कापड फुगत नाही, घातल्यानंतर सफाईचं बसतं, त्यासाठी अर्धा इंच आपण गोलाकार देऊन कट करून टाकायचा. तर गळा मी नंतर कट करणार आहे. तर आता हे झालं साईडचं. आता वरच्या भागाचं काम संपलं. आता आपण खालचा घेर घेणार आहोत, अम्ब्रेला कट देणार आहोत. एकदम सोपा आणि साध्या पद्धतीने दिसायला पण छान दिसतो. तर आता इथं मी डबल कापड टाकलेलं आहे. राहिलेलं जे कापड आपण वरच्या भागाचं जे कापड शिल्लक राहिलं होतं ना, त्याला मी दोन पदर केले, डबल केलं. अम्ब्रेला कट करायचा आहे आणि ह्या डाव्या हातापासून उजव्या हातापर्यंत असा त्रिकोणी कापड टाकायचं आणि फोल्ड करून ठेवायचं. आणि आता आपल्याला अगोदर कंबर काढायची. तर आता आपल्याला कंबर काढायची. तर आता ही डाव्या हातापासून खाली 10 इंच ह्या बाजूला घ्यायचं आणि त्या बाजूला 10 इंच घ्यायचं, म्हणजे आपली 28 कंबर निघते. तर जेवढं तुमचं माप मोठं असेल ना तितकं तुम्ही असं वाढवू शकता. आता इथं मी 10 इंच घेतलं आहे म्हणजे 28 कंबर निघते. आणि तुम्हाला जर मोठी जास्त कंबर पाहिजे तर 11 12 असं घेत वाढवीत जायचं. तर आता इथून पुढं आपल्याला पूर्ण म्हणजे पूर्ण उंची किती 37 आहे टॉपची, तर आपण त्यातनं 14 इंच वरच्या टॉप वरचा भाग असतो ना तो वजा केला, 14 23 राहिला. तर 23मधनं आपण 1 इंच मायनस करायचं, कारण अस्तर आहे ना, ही अस्तर ही मेन फॅब्रिकपेक्षा 2 इंच कमी करायचं. तर आपलं अर्धा इंच 1 इंच दुमडण्यात जाणार आणि 1 इंच आपण कमी केलं आहे. तर 23 आहे तर आपण 21 घ्या किंवा 22 घ्या. तुमच्याकडं जर कापड जर एक्स्ट्रा असेल तर तुम्ही बराबर पण घेऊ शकता. पण कसं आंब्रेला असल्यामुळे हे कसं थोडंसं पगळतं कापड, हे अस्तरचं पगळत नाही पण मेन फॅब्रिक पगळतं, म्हणून आपण 2 इंच कमीच घ्यायचं. तर आता इकडच्या लेफ्ट साईडला थोडंसं कापड कमी आहे, आपण तिथं जॉईंट मारणार आहोत. तर सगळ्यात अगोदर इथं कंबर घेतलेली आहे मी. आता त्यानंतर मग आता इथं तुम्हाला मी दाखवते खालचा गोल कट ऑटोमॅटिक येतो. तर गोल कट मी 21 इंच घेतलेला आहे, सॉरी 22 इंच घेतलेला आहे. आणि आता इथं थोडंसं आतल्या बाजूला कापड कमी आहे म्हणून मी इथं तिथं खाली कळी जोडणार आहे. तर ही एक झाला अम्ब्रेला कट पण झाला. आता लगेचच मी कट करून घेणार आहे आणि मधून चार चार अंतरावर चॉक फिरवत जायचं, म्हणजे खाली गोल आकार येतो असा. ह्या बाजूला त्या बाजूला टेप फिरवायचा आणि चॉकनी खून करायची. तर आता झालेलं आहे माझं. मी चॉकनी टिक करून देते आणि कट करून देते. एकदम सोपा आहे ह्याचा. आता हे अस्तर आहे म्हणून छोटासा घेर येतोय आणि जे मेन फॅब्रिक असतं त्याचा भरपूर घेर येतो. आता इथं मी जॉईंट थोडंसं देणार आहे, आतल्या बाजूला थोडंसं कमी पडलंय कापड म्हणून. तर आता इथं कुठलंही कापड आपलं जे शिल्लक राहिलेलं कापड असतं ना ते लावायचं. तर आता इथं मी तुम्हाला दाखवते कटिंग करून. आता इथं जोडून इथं अशा प्रकारे करून दाखवायचं. मी तुम्हाला कट करून दाखवते पुढं. तर आता असं ठेवलेलं आहे. तर आता इथं कट करून मी लगेच पिन करून देते, म्हणजे इकडं तिकडं तुमच्या लक्षात येईल की कसं जोडायचं आणि कसं नाही. तर हा झाला अस्तरचा आपला टॉप कटिंग. तर आता आपण मेन फॅब्रिक म्हणजे आपण जी साडी घेतलेली आहे ना ती साडी आपण आता कट करून घेणार आहे, साडीवरती कट करून घेणार आहे. तर आता सेम आपण अस्तर जसं जसं टाकलं होतं ना तसंच साडीचं पण टाकायचं, पण उंची आहे ना चार पदरी डबल टाकायचं, क्रॉसच कापड गोलाकार, आणि आपण 2-2 इंच वाढवायचं म्हणजे बरोबर बसते. कंबर तेवढीच घ्यायची, जेवढी वरती आहे ना तेवढीच, पण खाली घेर असला की तिकडं सोडून द्यायचा, म्हणजे घेर छान येतो. तर इथं का साडीचा घेर जास्त आहे पुढं, तर मी सोडून दिलेला आहे. तर मस्त एकदम छान दिसतो अम्ब्रेला कट. शिवल्यानंतर मी सुरुवातीला दाखवलेलाच आहे, पण कटिंग कशी करायची हे दाखवते मी तुम्हाला. तर आता इथं मस्त असं झालेलं आहे, कट करून झालेलं आहे. आणि नंतर शिवल्यानंतर ना आपण शिवायच्या अगोदर थोडंसं सगळं झालं ना की मग आपण व्यवस्थित येतंय का नाही हे लक्षात येतच ऑटोमॅटिक. कमी जास्त आंब्रेला कट असल्यामुळे कमी जास्त थोडंसं होतं, ते शिवल्यानंतर खालचा भाग शिवताना आपण कमी जास्त करायचं असतं. तर हे बघा असं झालं, अशा पद्धतीने आंब्रेला कट झालेला आहे, एकदम असा मस्त दिसलेला आहे. हे बघा माझ्याकडून कमी जास्त झालेलं नाही, बिलकुल एकदम मापात आलं आहे. परंतु साडीचं असल्यामुळे थोडंसं पगळतं, मग तुम्हाला करावं लागतं. आता राहिलेलं आहे आपल्याला वरचा भाग कट करून घेणार आहे. आधी आपण काय करायचं, आंब्रेला कट करून घ्यायचा आणि वरच्या भागाला काही थोडंसं कापड लागतं म्हणून नंतर आपण कट करायचं. ही साडीचं कापड भरपूर आहे, कसं बी वापरा काही वापरा, पण आपण जे विकत कापड आणतो ना त्याचं खूप सांभाळून करावं लागतं. तर ही अस्तरचं आपण जसं आहे तसं ठेवलेलं आहे, इथं बघा तुम्ही, आणि कट करून झालेलं आहे. आता हे हा पुढचा भाग आहे, सेम मी मागचा भाग पण असाच कट करून घेतलेला आहे.
तर आता ही झालेलं आहे व पुढचा आणि ही. तर आता ही बाही पण मी अशी फॅन्सी बाही करणार आहे, तुम्ही बघितलेली आहे. अशी सिंपल आहे, फक्त थोडीशी वाढवायची आणि चुना घ्यायचा, नाहीतर ही खालचं जी चॉकनी खून केलेला ही साधी बाही आहे आणि त्याच्यावरती मी चुनासाठी एक्स्ट्रा कापड घेतलेला आहे आणि डिझाईन आपल्याला एकदम मनगटावरती घेतली. तर टॉपची कटिंग समजली का नाही नक्की सांगा. भेटू पुन्हा एकदा.